गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे, हे निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठवला आहे. आपण कधी विचार केला आहात का की पहिला अक्षर ज्या नावावरून सुरू होते तोच अक्षर आपली प्रकृती, आपली ऊर्जा व जीवनाची दिशा निर्धारित करते? श्रीपाद प्रभू म्हणतात, प्रत्येक नाव, प्रत्येक ध्वनीच्या मागे आणि प्रत्येक अक्षराच्या मागे ब्रह्मांडाचे कंपन असते. हे कंपन जन्माच्या अगोदरच तुमच्यासोबत जोडले जाते. ह्या संदेशामधून आज आपण ह्याच गूढ विषयावर बोलणार आहोत. एक अशी यात्रा की नावाने नाही तर आत्म्याच्या गहराईत जाते. श्रीपाद प्रभू म्हणतात, नावाचा प्रत्येक अक्षर त्या ध्वनीचा प्रतीक आहे जो ब्रह्मांडामध्ये आपली उपस्थितीला दर्शवित असते. जेव्हा कोणी तुम्हाला तुमच्या नावाने हाक मारतात तेव्हा ती केवळ एक सामाजिक क्रिया नाही असत, ते आमच्या आत्म्याच्या कंपनाला स्पर्श करते. पहिल्या अक्षराच्या उच्चारातच ऊर्जा असते, ती तुम्हाला जीवनाच्या मार्गाची आठवण करून देते. चला तर या गोष्टीला उदाहरण देऊनच स्पष्ट करूया. ज्यांचं नाव ए ने सुरुवात होते त्यांच्या अंगात एक जन्मापासूनच नेतृत्व करण्याची क्षमता असते. हे लोक प्राय आत्मनिर्भर असतात, परंतु त्यांच्यामध्ये एक बेचैनी राहते, काही मोठं करण्याची, काही नवीन रचण्याची. पण यांच्यामध्ये एकटेपणाची भीती लपलेली असते, खूप खोल लपलेली असते. श्रीपाद प्रभू म्हणतात, ए हा असा अक्षर आहे, ते ब्रह्माच्या ऊर्जेला दर्शविते, सृजनची शक्ती. असे लोक आपल्या वास्तविकतेला तेव्हाच ओळखतात जेव्हा ते आपल्या एकटेपणाचा स्वीकार करून ध्यान आणि साधनेच्या दिशेने जातात. बी अक्षराने सुरू होणारे लोक भावनात्मक रूपाने खूप खोल नाते निभावत असतात. ते नाते खूप प्रेमाने जपतात आणि दुसऱ्यांसाठी स्वतःला विसरतात. यांच्या आत्म्याची एक चुनौती असते, स्वतःसाठी उभे राहण्याची. श्रीपाद प्रभूने ह्यांना चंद्रमाच्या ऊर्जेने जोडले आहेत. शांत, सौम्य, परंतु चंचल. जर हे लोक आपल्या आत्मप्रेमाने बदलणे शिकले तर हे दुसऱ्यांसाठी मार्गदर्शन बनू शकतात. शी अक्षरवाले लोक अत्यंत रचनात्मक असतात. यांचा आत्मामध्ये एक संगीत आहे, एक चंचलता, एक नाद, परंतु निर्णय घ्यायला नेहमी संकोच करतात. यांचा कंपन ब्रह्मांडाच्या नृत्याला जोडलेला असतो, जसा शिवचा तांडव, सृजन आणि विनाश दोघात सामावले आहे. जर हे ध्यान आणि एकाग्रताच्या शक्तीला आपलेसे करणार तर यांची रचनात्मकता एक दिव्य ऊर्जा बनू शकते.
डी अक्षराने सुरू होणारे लोक संरक्षण करणारे असतात. हे दुसऱ्यांची जबाबदारी घेणारे, दुसऱ्यांना सांभाळणारे असतात. श्रीपाद प्रभूंनी यांना पृथ्वी तत्वाला जोडले, स्थिर, मजबूत, जमिनीशी जोडलेले. यांच्या आत्म्याचा मार्ग असते सेवा. कितीतरी वेळा ही सेवा कर्तव्यामध्ये बदलते आणि आत्मा थकून जाते. अशात ध्यान आणि मौन यांना पुन्हा ऊर्जा प्राप्त करते. आता तुम्ही समजू शकता की केवळ चार अक्षरांच्या मागे किती खोल आत्मा जोडलेली आहे. परंतु ही तर फक्त सुरुवात आहे. प्रत्येक अक्षर, ई असो, AB असो, झेडपर्यंत प्रत्येक ध्वनी ब्रह्मांडाच्या विशेष ध्वनीला जोडलेला असते. ई अक्षराच्या नावाने सुरू होणारे लोक उत्साही, ऊर्जावान असतात. हे लोक मानसिक रूपाने तेज असतात. कधी यांचा मन अधिक विखरते. यांचा आत्मिक उद्देश असते एकाग्रता. श्रीपाद प्रभू म्हणतात, ई नावाचे लोक हवेसारखे तेज दर्शवितात. जर यांनी ध्यान आणि प्राणायामच्या माध्यमातून लक्ष केंद्रित केले तर चमत्कारी परिणाम देऊ शकतात. एफ नावाचे लोक प्रेमात विश्वास ठेवतात. हे जीवनाला सौंदर्याने पाहतात. यांचा आत्मिक संबंध शुक्राच्या ऊर्जेने असते. ध्यानात बसून यांना हृदयचक्रावर काम करायला आवडते. विनम्रता, संगीत, सौंदर्य, परंतु यांचा आत्मा प्रेम. यांना आत्मस्वीकृतीमध्ये संघर्ष करायला आवडते. जेव्हा हे आतमधील खालीपण भरायला सुरुवात करतात तेव्हा यांचं प्रेम ईश्वरीय बनते. अक्षर नावाचे लोक आत्म्याची खोज करणारे असतात. हे जीवनात सत्याची शोध लावणारे असतात. श्रीपाद प्रभू म्हणतात, जी नावाचे लोक आध्यात्मिक यात्रेसाठी जन्म घेतात, पण जर यांना उचित मार्गदर्शन नाही भेटला तर हे भ्रमाच्या स्थितीत पडू शकतात. ध्यान, स्वाध्याय आणि गुरुचे सानिध्य यांच्या आत्म्याला एक दिशा देऊ शकते. प्रत्येक अक्षर एक मंत्र आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात की कोणी पहिल्या अक्षराला ध्यानात ठेवून साधना करतात तर ती साधना खूप प्रभावशाली होते. एच अक्षरवाले लोक खूप संवेदनशील असतात. हे लोक ध्यानाने नम्रताला ओळखू शकतात. यांच्या आत्म्याचा कंपन सूक्ष्म असते. श्रीपाद प्रभू यांना जलतत्वाने जोडतात. हे प्रेमाने वाहणारे, महसूस करणारे असतात.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.